रुपा आणि सुनीलच्या लग्नाला 25 दिवस झाले होते. रुपा हळूहळू नवीन घरामध्ये मन लावण्याचा प्रयत्न करत होती. तसे तर तिचा नवरा सुनील खूप चांगला होता आणि तिच्याबरोबर प्रेमाने वागत होता. परंतु सुनील ऑफिसला गेल्यानंतर तिचं मन लागत नव्हतं. घरातील कामे तर ती पटकन आवरून घ्यायची, परंतु त्यानंतर ती काय करणार तिला काही समजतच नव्हते. एक दिवस ती सुनीलला म्हणाली की मला नोकरी करायची आहे. तेव्हा सुनील म्हणाला, तू काही दिवस घरीच थांब, वहिनीबरोबर थोडा वेळ घालव, त्यानंतर तू नोकरी कर. वहिनीला माझे लग्न करून देण्याची खूप हौस होती. ती नेहमी म्हणायची की तुम्ही लोक ऑफिसला गेल्यानंतर मी एकटी पडते, तुमची बायको असेल तर आम्ही दोघी मिळून मैत्रिणीसारख्या राहू. आता तू एवढ्या लवकर ऑफिसला जायला लागलीस तर वहिनीला चांगले वाटणार नाही. सुनीलचे असे बोलणे ऐकल्यानंतर रुपा हैराण झाली, कारण तिची मोठी जाऊबाई श्रेया आपला नवरा आणि दीर ऑफिसला निघून गेल्यानंतर वस्तीतील तिच्या मैत्रिणींच्या घरी जाऊन बसत असायची. त्यामुळे ती गेल्यानंतर रुपाला एकटीलाच घरातील सर्व कामे करावी लागत होती आणि कामे झाल्यानंतर तिला एकटीला घरात खूप बोर वाटत असायचं. ती विचार करू लागली की वहिनी माझ्यासोबत वेळच कुठे घालवतात, त्या फक्त ऑर्डर देत असतात. परंतु रुपा त्यावेळी काहीच म्हणाली नाही, कारण सुनील आपल्या वहिनीचा खूप सन्मान करत असायचा. त्यामुळे रुपाला वाटत होते की सुनीलला वाटेल की मी विनाकारण त्याला त्याच्या वहिनीविरुद्ध भडकवत आहे. एक आठवड्यानंतर सुनील रुपाला म्हणाला की आता सोमवारपासून माझी नाईट शिफ्ट सुरू होणार आहे. तेव्हा रुपाला वाटले की बरं झालं सुनीलची नाईट शिफ्ट आली, आता सुनील स्वतःच्या डोळ्यांनी पाहिल की त्याची वहिनी घरात राहत नाही. परंतु ज्या दिवशी सुनील घरी होता त्या दिवशी श्रेया घरीच थांबली होती. एवढंच नाही तर त्या दिवशी ती रुपाबरोबर हसून बोलत होती. रुपा आपल्या जाऊबाईचे असे रूप पाहून हैराण झाली होती. मग रुपाने सुद्धा विचार केला, मला काय, माझा नवरा तर खूप चांगला आहे आणि तसेही तिची जाऊबाई तिला काही खास नुकसान पोहोचवत नव्हती, म्हणून रुपाने त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केले. एक दिवस सुनील संध्याकाळी बाजारात काही सामान आणण्यासाठी गेला होता. रुपाचा दीर ऑफिसमध्येच होता. तेव्हा रुपा आपल्या जाऊबाईला विचारून रात्रीच्या जेवणाची तयारी करत होती. तेवढ्यातच तिची जाऊबाई तिला आवाज देत म्हणाली, ऐकलंस का रुपा, माझ्यासाठी एक कप कॉफी बनव, माझं डोकं दुखत आहे. रुपा म्हणाली, ठीक आहे वहिनी, लगेच तुमच्यासाठी कॉफी बनवते. जेव्हा रुपा कॉफी घेऊन हॉलमध्ये गेली तेव्हा श्रेया म्हणाली, बस इथे रुपा, मला तुझ्यासोबत काही महत्वाचं बोलायचं आहे. रुपा हैराण झाली की वहिनींना आपल्याबरोबर काय बोलायचं आहे, कारण एवढ्या दिवसामध्ये श्रेयाने कधीच ती एकटी असताना तिच्याबरोबर बोलणं केलं नव्हतं.
त्यामुळे रुपा हैराण होऊन आपल्या जाऊबाईचा चेहरा पाहत सोफ्यावर बसली. तेव्हा श्रेया कॉफीचा घोट घेत म्हणाली, हे बघ रुपा, माझ्या बहिणीचा फोन आला होता. तिच्या कॉलेजला सुट्टी पडली आहे म्हणून ती फिरण्यासाठी इकडे येत आहे. रुपा खुश होत म्हणाली, अरे वा वहिनी, ही तर खूप चांगली गोष्ट आहे. श्रेया म्हणाली, हो चांगली गोष्ट तर आहेच, परंतु तुला थोडंसं ऍडजस्ट करावं लागेल. रुपा म्हणाली, काय करायचं आहे वहिनी, सांगा ना मला. श्रेया म्हणाली, तू माझी बहीण आल्यानंतर किचनमध्ये झोप. रुपा परेशान होऊन म्हणाली, किचनमध्ये का? मी किचनमध्ये का झोपू? त्यावर श्रेया म्हणाली, हे बघ रुपा, जास्त नखरे दाखवण्याची गरज नाही आहे. तसे तर सुनीलची आता नाईट शिफ्ट चालू आहे, त्यामुळे माझी बहीण तुझ्या रूममध्ये राहील आणि तू तुझं अंथरूण किचनमध्ये टाकून तिथेच झोप. दिवसभर तर तुला काही खास आराम करण्याची गरज नाही आहे. तुझे काही कपडे सुटकेसमध्ये पॅक करून ठेव आणि तुझ्या रूममधला कपाट रिकामा करून ठेव, कारण माझ्या बहिणीला कोणत्याही प्रकारची अडचण यायला नको. रुपा हैराण होत म्हणाली, वहिनी घरात कोणी आले तरी माझ्याच रूममध्ये का राहणार? श्रेया रागातच म्हणाली, या अगोदर सुद्धा कोणी पाहुणे आले तर ते भाऊजींच्याच रूममध्ये राहायचे ना. आता तुला काय वाटते की मी माझ्या नवऱ्यासोबत माझी रूम सोडू का? अगं या घरात मी मोठी आहे, त्यामुळे माझाच हुकूम चालेल, समजलीस तू? तुला तुझी रूम सोडावीच लागेल. रुपाचे नवीन नवीन लग्न झाले होते आणि तिच्या जाऊबाईने तिला आदेश दिला होता की माझी बहीण येत आहे तर तुला किचनमध्ये झोपावे लागेल. रुपा परेशान झाली आणि विचार करू लागली की घरामध्ये जास्त रूम नाही आहेत, त्यामुळे कोणीही पाहुणे आले तरी मलाच किचनमध्ये अंथरूण टाकून झोपावं लागेल का? तिच्या डोळ्यात पाणी आले. ती विचार करू लागली की आमच्या घरी पण कोणी पाहुणे आले तर घरातील पुरुष लोक बाहेर हॉलमध्ये अंथरूण टाकून झोपत असायचे, पण घरातील महिलांना कोणी किचनमध्ये झोपण्यास सांगितलेले नाही. नाहीतर घरामध्ये एक गेस्ट रूम बनवायला हवी. रुपा अजूनही शांतपणे उभीच आहे. हे पाहून श्रेया रागातच म्हणाली, आता अशी उभी राहून काय विचार करत आहेस? जा, रूमची थोडी साफसफाई कर आणि तुझं सामान तिथून बाजूला कर. उद्यापर्यंत रूम एकदम चकाचक व्हायला हवे. पण आता रुपा थोडी हिंमत दाखवत म्हणाली, वहिनी मी किचनमध्ये झोपणार नाही. रुपाच्या तोंडून हे वाक्य ऐकल्याबरोबर श्रेया मोठे डोळे करत आणि आपले दोन्ही हात कमरेवर ठेवत म्हणाली, काय म्हणालीस तू? तू किचनमध्ये झोपणार नाहीस? अगं तू माझं ऐकणार नाहीस का? हे देवा, तू येऊन आता किती दिवस झाले आहेत आणि तू मला डोळे दाखवू लागली आहेस. मला चांगल्या प्रकारे माहित आहे तुला आमच्यासोबत राहायचं नाही म्हणून तू नाटक करत आहेस. सासू सासरे नाही आहेत ना, त्यामुळे तुझ्या मनात भीतीच नाही आहे. तुझ्या नजरेत मोठ्या दिराची आणि जावेची काही इज्जतच नाही आहे. तेवढ्यातच आत्यांनी घरात प्रवेश केला. त्यांनी सुद्धा श्रेयाचे थोडेफार बोलणे ऐकले होते. त्या श्रेयाला म्हणाल्या, काय झाले मोठ्या सुनबाई, तू छोट्या सुनबाईवर एवढी का ओरडत आहेस? तू मोठी जाऊबाई आहेस म्हणून सासू बनण्याचा प्रयत्न का करत आहेस?
श्रेयाला आता प्रचंड राग आला आणि ती रागातच म्हणाली, बरे झाले आत्या तुम्ही आलात. बघा ना, ही माझे काहीच ऐकत नाही. मी या घरची मोठी सून आहे, त्यामुळे हिला माझे ऐकावेच लागेल ना. आत्या म्हणाल्या, मी ऐकलं आहे तू हिला किचनमध्ये झोपण्यासाठी सांगत होतीस, पण ही किचनमध्ये का झोपेल? तू किचनमध्ये कधी झोपली आहेस का? श्रेया म्हणाली, मला तर तशी कधी गरजच पडली नाही आणि माझी बहीण घरी येणार आहे तेव्हा मी म्हणाली की ती भाऊजींच्या रूममध्ये झोपेल आणि ही किचनमध्ये झोपेल. मग ह्यात मी चुकीचं असं काय म्हणाले? आत्या हसतच म्हणाल्या, का तुझी बहीण कुठली राजकुमारी आहे का, त्यामुळे तिला एकटीसाठी एक रूम हवा आहे? त्या रूममध्ये ती रूपासोबत झोपू शकत नाही का? श्रेया म्हणाली, माझ्या बहिणीला ते चांगले वाटणार नाही, ती कोणाबरोबरही रूम शेअर करू शकत नाही. तेव्हा आत्या रागातच म्हणाल्या, आणि नवीन सुनबाईला जणू काही किचनमध्ये झोपण्याची सवयच आहे ना, त्यामुळे तू हिला किचनमध्ये झोपण्यासाठी सांगत आहेस. हे बघ सुनबाई, तुझ्यापेक्षा मोठी मी आहे आणि हे माझं माहेर आहे, त्यामुळे मी सुद्धा पाहू शकते की काय चुकीचं आहे आणि काय बरोबर आहे. छोटी सुनबाई किचनमध्ये झोपणार नाही, त्यामुळे एक तर तू तुझ्या बहिणीला छोट्या सुनबाई बरोबर तिच्या रूममध्ये झोपण्यास सांग, नाहीतर तिला तुझ्यासोबत तुझ्या रूममध्ये ठेव आणि तुझ्या नवऱ्याला सांग की तुम्ही हॉलमध्ये ऍडजस्ट करून घ्या. घरामध्ये पाहुणे येतात तेव्हा घरातीलच लोकांना थोडेफार ऍडजस्ट करून घ्यावे लागते, म्हणून काय असे नाही की एखाद्याचे रूम घेऊन त्याला किचनमध्ये झोपण्यास सांगायचे. किचन झोपण्याची जागा आहे का? तिथे किती मच्छर असतील, रात्री थंडी सुद्धा खूप असते, त्यामुळे तिथे कोणी कसे झोपेल? मी तुला दोन मार्ग सांगितले आहेत, तुला जो योग्य वाटेल तसे तू कर. आणि रुपा, तू इथे उभी राहून काय करत आहेस? जा, माझ्यासाठी चहा बनवून घेऊन ये, सोबत थोडी भजी सुद्धा बनव. रुपा मनातल्या मनात त्यांचे आभार मानत म्हणाली, हो आत्या, मी लगेचच तुमच्यासाठी चहा आणि भजी बनवून घेऊन येते. रुपा लगेच किचनमध्ये गेली आणि चहा सोबतच भजी बनवण्याची तयारी करू लागली. सोबतच ती विचार करू लागली की चला, या घरामध्ये कोणीतरी आहे जो माझ्याविषयी विचार करतो. शेवटी आत्यासमोर श्रेयाची पुढे काहीच बोलण्याची हिंमत झाली नाही. जेव्हा श्रेयाची बहीण घरी आली तेव्हा तिने आपल्या नवऱ्याला हॉलमध्ये झोपण्यासाठी सांगितले आणि स्वतःच्या बहिणीला तिच्याच रूममध्ये ठेवली. त्यामुळे रुपाला सुद्धा तिची रूम सोडावी लागली नाही. पण नंतर रुपाने सुनीलला सांगितले की घरामध्ये अजून दोन रूम असणे गरजेचे आहे. उद्या जाऊन आपलं कुटुंब मोठं होईल तेव्हा मुलांसाठी सुद्धा रूम हवे आहेत ना, आणि घरात पाहुणे येत जात राहतात, त्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा एक जास्तीची रूम असायला हवी. सुनीलने आपला मोठा भाऊ विजय बरोबर बोलणे केले. मग दोघांनीही हळूहळू पैसे जमा करून घराच्या छतावर दोन नवीन रूम बनवून घेतल्या. त्यामुळे आता घरात कोणीही पाहुणा आला तरी अडचण होत नव्हती आणि महत्वाची गोष्ट म्हणजे कोणालाच आपली रूम सोडण्याची गरज पडत नव्हती.
तर मित्रांनो, तुम्हाला आत्याने सुचवलेला मार्ग योग्य वाटला का? आणि त्यानंतर रुपाने आपल्या नवऱ्याला सांगून 2 नवीन रूम तयार करून घेतल्या, हे योग्य केले का? याविषयी आपलं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.